बातमी आहे जळगावातून. जळगावमध्ये बस आणि चारचाकीचा अपघात झाल्याचं कळत आहे. या अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झालेला आहे. बस आणि चारचाकीच्या समोरासमोर झालेल्या अपघातामध्ये कारमधील तिघांचा जागेवरच मृत्यू झाल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यामध्ये घडलेली आहे. चोपडा धरणगाव रस्त्यावर चोपडा सूत गिरणीजवळ ही घटना घडली. यामध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे. सकाळच्या सुमारास हा अपघात झाल्याचं कळतंय. सहा वाजताच्या सुमारास ही बस चोपडापासून निघाली आणि चोपडापासून पाच किमी अंतरावर किलोमीटर अंतरावर हा संपूर्ण अपघात झाल्याचं कळतंय. सूतगिरणीजवळ समोरासमोर येणाऱ्या चारचाकी आणि बसचा जोरदार अपघात झालेला आहे. यावेळी चारचाकीमधील तिघांचा जागेवरच मृत्यू झालेला आहे. एक जण गंभीर जखमी झालेला आहे. त्याच्यावर चोपडा शहरातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत.